पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. Pune पुन्हा हादरलंय. पुण्यामध्ये महिलेवर सामूहिक बलात्कार झालेला आहे. 3 जणांनी महिलेवरती अत्याचार केलेला आहे. बोपदेव घाटामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. मित्रासोबत फिरायला गेलेल्या महिलेवर अत्याचार झालेला आहे. अद्याप कोणावरही गुन्हा दाखल झालेला नाहीये. पुण्याला हादरवून टाकणारी आणखी एक घटना घडलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, खूप धक्कादायक कालपासून आपण या घटना पुण्यामधल्या ऐकतो आहोत. काल वानवडीमध्ये देखील घटना घडली होती आणि आज बोपदेव घाटामध्ये ही सामूहिक बलात्काराची घटना समोर येते आहे. काय अधिकची माहिती?
जान्हवी, संपूर्ण राज्याला हादरून टाकणारी घटना आहे, कारण का पुण्यातील बोपदेव घाट, पुण्यातून सासवडला जोडणारा जो मार्ग आहे त्या मार्गावरती बोपदेव घाट येतो आणि या बोपदेव घाटामध्ये रात्रीच्या सुमारास एका महिलेवरती 3 जणांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना घडल्याची माहिती प्राथमिकरित्या समजते. अद्याप याबाबतचा FIR किंवा गुन्हा दाखल झालाय की नाही याबाबतची स्पष्ट भूमिका पुण्याचे जॉईंट CP Ranjan Kumar Sharma अगदी थोड्या वेळामध्ये 10-10:30 वाजता माध्यमांना देणार आहेत. परंतु मित्रासोबत फिरायला गेलेली महिला तिच्यावरती रात्रीच्या वेळी बोपदेव घाटामध्ये जे आहे ते 3 जणांनी सामूहिक अत्याचार केले आणि त्यानंतर या महिलेला जे आहे ते जवळच्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी ऍडमिट देखील करण्यात आलेलं आहे आणि या महिलेवरती उपचार सुरू करण्यापूर्वी MLC नोंदवावी लागते, ती MLC नोंदवण्यात आली होती आणि त्यानंतर Pune पोलीस जे आहेत त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि यानंतर ह्या सगळ्या प्रकरण उघडकीस आलेलं पाहायला मिळतंय.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
सातत्याने.